नमस्कार, मी निशा. तर सध्या मी डेल कार्नेगी यांचं How to Win Friends and Influence People या इंग्रजी पुस्तकाचं शुभदा विद्वांस यांनी मराठीत अनुवादित केलेलं मित्र जोडा आणि लोकांवर प्रभाव पाडा हे पुस्तक वाचत आहे. तर या पुस्तकातलं मी वाचलेलं आणि मला आवडलेलं असं काहीसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. प्रत्येकानं नक्की वाचावं असं अतिशय सुंदर पुस्तक आहे. हे पुस्तक एकूण 4 भागात विभागलं गेलं आहे. त्यापैकी पहिल्या भागात लोकांना कसे हाताळावे, त्यासाठी कोणती तंत्र वापरावीत याची विस्तृत चर्चा केली आहे. मला एक सांगा, जर आपल्याला मध गोळा करायचा असेल तर मधमाशांच्या पोळ्यावर दगड मारून चालेल का? नाही ना? तर तो मध आपल्याला काळजी घेऊन काढावा लागतो. तसेच जर तुम्हाला असं वाटत असेल की लोकांनी तुमचं ऐकावं, तुमचं अनुकरण करावं, तुमच्या विचारांशी सहमत व्हावं, तर त्यासाठी तुमच्याकडं कोणती कौशल्य पाहिजेत हे तुम्हाला पहिल्या भागात शिकायला मिळेल. दुसऱ्या भागात लोकांना तुम्ही आवडावे तसेच लोकांवर तुमची छाप पडावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी 6 उपदेश या भागात केले आहेत. तसेच संवाद कौशल्यावर सुद्धा अधिक भर दिला आहे. तिसऱ्या भागात वादविवाद घालणं किती हानिकारक असते ते अनेक उदाहरणांसह स्पष्ट केले आहे. चौथ्या भागात नेतृत्व ही कला आहे आणि त्याचे महत्त्व सांगितलंय. तसेच लोकांना राग येऊ न देता व त्यांना आक्रमक होऊ न देता त्यांच्यात कसे बदल घडवून आणायचे हे या भागात सांगितलंय. पुस्तकाच्या शेवटी कोरी पानं ठेवली आहेत, जेणेकरून तुमचं पुस्तक वाचून झाल्यावर तुम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात या तंत्रांचा वापर करून कसं यश मिळवलं याचा तपशील या पानांवर लिहून ठेवू शकता. यातला पहिला भाग आहे लोकांशी कसं वागावं याबाबतची मूलभूत तंत्रे. 7 मे 1931 हा दिवस न्यूयॉर्क शहराच्या इतिहासातील सगळ्यात खळबळजनक दिवस ठरला. ज्या चित्तथरारक नाट्याचा हिरो मनुष्यवध करणार होता ते नाट्य परमोच्च बिंदूला जाऊन पोहोचले. टू गन क्राउले हा खुनी होता. तो दारू पित नव्हता, सिगरेट ओढत नव्हता, पण पोलीस त्याच्या मागे शिकारी कुत्र्याप्रमाणे लागले होते आणि तो त्याच्या एका मैत्रिणीच्या घरात लपून बसला. सुमारे 150 पोलीस आणि डिटेक्टिव्ह चुपचाप त्या इमारतीच्या सगळ्यात वरच्या मजल्यावर जाऊन पोहोचले आणि त्यांनी छपराला छिद्र पाडून त्यामधून अश्रुधूर आत सोडून क्राउलेला तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. नंतर पोलिसांनी इमारतीवरून मोठ्या बंदुका त्याच्यावर रोखल्या. त्यानेही प्रत्युत्तर करत गोळीबार केला. जवळपास तासभर हा प्रकार सुरू होता. जेव्हा क्राउले पोलिसांच्या झटपटीत पकडला गेला तेव्हा पोलिसांनी जाहीर केले की तो एक अविचारी दुष्कृत्य करणारा आणि उलट्या काळजाचा गुन्हेगार आहे. पण टू गन क्राउलेला स्वतःबद्दल काय वाटत होते?
ज्यावेळी पोलीस तो असलेल्या घरावर हल्ला चढवत होते तेव्हा तो एक पत्र लिहित होता. त्या पत्रात त्यानं असं लिहिलं होतं की संबंधित जन हो, माझ्या या कोटाखाली एक थकलेले भागलेले पण दयाळू हृदय आहे. असे हृदय ज्याने आत्तापर्यंत कोणालाही इजा पोहोचवलेली नाही. जेव्हा क्राउले त्याच्या मैत्रिणीबरोबर गळ्यात गळे घालून मौज मजा करत होता, नेमका त्याच वेळी एक पोलीस त्याच्या गाडीजवळ आला आणि त्यानं लायसन्स मागितलं. त्यावर एक शब्दही न बोलता क्राउलेनं त्याची बंदूक काढली आणि पोलिसांवर गोळ्यांचा वर्षाव केला. आणि असा हा पाषाण हृदयी मारेकरी म्हणत होता की माझ्या या कोटाखाली एक थकले भागलेले पण दयाळू हृदय आहे, ज्याने आत्तापर्यंत कोणालाच इजा पोहोचवलेली नाही. जेव्हा त्याला फाशीची शिक्षा झाली तेव्हा तो म्हणत होता की मी लोकांना ठार मारले म्हणून मला ही शिक्षा देण्यात आली का? तर नाही, मी स्वतःच्या प्राणांचे रक्षण करण्याचा प्रयत्न केला म्हणून मला ही शिक्षा देण्यात आली आहे. आता यातनं तात्पर्य काय, तर तो अशा परिस्थितीतही स्वतःला दोष द्यायला तयार नव्हता. बरेच गुन्हेगार लोक आपल्या विघातक कृत्याबद्दल काही खोटारडी तर काही तर्कशुद्ध कारणे सांगून त्यांचे कसे चुकले नाही हे पटवून देतात. तुरुंगात असलेले इतर असंख्य स्त्री पुरुष स्वतःला दोषी मानत नसतील तर तुम्हा आम्हाला रोजरोजच्या भेटणाऱ्या लोकांबद्दल काय बोलावे? आपली कितीही चूक असली तरी 99% लोक ती कधीच स्वीकारत नाहीत. टीका ही निरर्थक असते, कारण त्यामुळे तो माणूस स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतो आणि मग मी कसा बरोबर आहे हे सिद्ध करायला बसतो. टीका ही धोकादायक असते, त्यामुळे माणूस जखमी होतो आणि त्याच्या स्वाभिमानाला धक्का बसतो. मनुष्य स्वभाव हा त्रिकालबाधित आहे. प्रत्येकजण स्वतःला सोडून दुसऱ्याला दोष देतो. म्हणून उद्या जर तुम्हाला किंवा मला दुसऱ्यांवर टीका करण्याचा मोह झाला तर हे लक्षात असू द्या की टीका ही घरी परतणाऱ्या कबुतरासारखी असते, किंवा आणखी सोप्या भाषेत टीका ही दुधारी शस्त्र आहे. आपण जेव्हा समोरच्याकडं एक बोट दाखवतो तेव्हा उरलेली चार बोटं स्वतःकडे असतात हे विसरू नये. आपल्याला ही जाणीव असू द्यावी की आपण ज्याच्यावर टीका करणार आहोत त्याला स्वतःची बाजू मांडण्याची संधी असणार आहे आणि तो त्याचा भरपूर फायदा घेत चिखलफेक करणार आहे. तुम्हाला अशी एखादी व्यक्ती माहिती आहे का ज्या व्यक्तीला तुम्हाला बदलावेसे वाटते, तिच्यात काही सुधारणा कराव्या वाटतात आणि तिच्यावर नियंत्रण ठेवावेसे वाटते? अशी व्यक्ती आहे? वा, फारच छान. मग तुम्ही स्वतःपासूनच का सुरुवात करत नाही? अगदी शुद्ध स्वार्थी दृष्टिकोन ठेवून दुसऱ्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यापेक्षा स्वतःमध्येच सुधारणा घडवून आणणे अधिक फायद्याचे आहे, नाही का? कॉन्फ्युशियस म्हणतो, आपल्या दाराच्या उंबरठ्यावर घाण असताना शेजारच्या छपरावरील बर्फाबद्दल तक्रार करू नका. थोडक्यात काय, तर स्वतः काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नयेत.
भोवतालच्या लोकांशी व्यवहार करताना एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण फक्त तर्कशास्त्राच्या प्राण्याबरोबर बोलत नसून ज्या प्राण्याला भावना आहेत अशा माणसांशी बोलतोय. जी माणसं संवेदनशील असतात त्यांना टीका कधीच सहन होत नाही. टीका करणं, निंदानालस्ती करणं, तक्रार करणं कोणत्याही मूर्ख माणसाला सहज जमतं आणि मूर्ख तेच करतात. परंतु समोरच्याला समजून घेण्यासाठी आणि क्षमा करण्यासाठी आत्मसंयमाची गरज असते. कार्लाईल म्हणतो, मोठ्या माणसांच्या मोठेपणाची प्रचिती तेव्हा येते जेव्हा तो हाताखालच्या लोकांना चांगलं वागवतो. अनेकदा असं दिसतं, पालक त्यांच्या मुलांवर ओरडण्याची एकही संधी सोडत नाहीत. तुम्हाला माझे हे म्हणणे रुचणार नाही, पण मी जे सांगतोय ते जरा काळजीपूर्वक ऐका. तुमच्या मुलांवर टीका करण्यापूर्वी फादर फॉरगेट्स नावाचा अमेरिकन साहित्यातील एक दर्जेदार लेख वाचा. या लेखाचा लेखक म्हणतो की हा लेख अनेक देशांमध्ये अनेक भाषांमध्ये पुन्हा पुन्हा भाषांतर करून प्रकाशित केला गेला आहे. अतिशय हृदयद्रावक, मन हेलवणारा असा हा लेख आहे आणि ही भावना जगाच्या कानाकोपऱ्यात जपली जावी यासाठी मीच मुक्त हस्ताने सगळ्यांना तो प्रकाशित करण्याची परवानगी दिली आहे. काही वेळेस अगदी छोटीशी वाटणारी गोष्ट फार मोठा भावार्थ समजावून सांगते. तर ती गोष्ट आहे फादर फॉरगेट्स. बाळा, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. खरं सांगू का, तू गाढ झोपी गेल्यामुळंच मी हे बोलू शकतो. तुझ्या गालाखाली दबलेला तुझा तळवा आणि घामाने ओल्या झालेल्या तुझ्या केसांच्या खट्याळ बटा तुझ्या कपाळावर रुळतायत. मी तुझ्या खोलीत अगदी चुपचाप शिरलो आहे. अगदी काही मिनिटापूर्वीच मी जेव्हा माझ्या अभ्यासिकेत पेपर वाचत बसलो होतो तेव्हा पश्चातापाची एक लहर माझ्या अंगावरून सरसरून गेली आणि म्हणूनच मी अपराधीपणाने तुझ्या बाजूला उभा आहे. मला दिवसभरात घडलेल्या प्रसंगांच्या आठवणीनं बेचैन वाटले. मी तुझ्यावर सतत अविश्वास दाखवला. तू शाळेसाठी तयार होत असताना टॉवेलनं तोंड नीट पुसलं नाहीस म्हणून मी तुला रागवलो. तू तुझ्या बुटांना नीट पॉलिश केले नाहीस म्हणून मी तुझी कान उघडणी केली. तू फरशीवर तुझ्या काही वस्तू पाडल्यास म्हणून मी रागावून तुझ्यावर ओरडलो. नाश्त्याच्या टेबलवर सुद्धा मी तुझ्यातल्या चुका शोधत होतो. तू अन्न सांडलंस, तू तुझे घास भराभरा कोंबत होतास, तू तुझे कोपर टेबलावर ठेवलेस, तू तुझ्या ब्रेडवर लोण्याचा खूप जास्त थर लावलास. तू खेळायला निघालास तेव्हाच नेमका मी सुद्धा माझी ट्रेन पकडण्यासाठी बाहेर पडलो. तू मागे वळून हात उंचावून मला म्हणालास, गुड बाय डॅडी. पण मी मात्र तोंड वाकडं करून उतरलो, पोक काढून चालू नकोस, खांदे मागे कर. नंतर पुन्हा संध्याकाळी मी परतताना असंच घडलं. मी लांबूनच तुला ओळखलं. तू गुडघे जमिनीवर टेकवून गोट्या खेळत होतास. तुझ्या पायमोजांना पडलेली भोकं मला दुरूनच दिसली. मी तुझ्या मित्रांसमोर तुझा अपमान करून तुला पुढे घालून माझ्याबरोबर घरी घेऊन आलो. मी इतका संतापलो व म्हणालो, इतके महागडे मोजे वापरायची तुझी लायकी तरी आहे का? शी, माझ्यातल्या बापाला असं बोलणं नक्कीच शोभले नाही.
तुला आठवतं का, त्यानंतर मी माझ्या अभ्यासिकेत वाचत बसलो होतो. तू चोर पावलाने आलास, पण तुझ्या डोळ्यात एक प्रकारची वेदना होती. तेव्हा मी पेपरमधून डोकं बाहेर काढून तुझ्याकडे पाहिलं व वाचनात व्यत्यय आल्यामुळे त्रासिक होऊन तुला विचारलं, काय हवे आहे? तू काहीच बोलला नाहीस, पण एका क्षणात माझ्याजवळ झेप घेतलीस आणि तुझे चिमुकले हात माझ्या मानेभोवती घातलेस आणि माझे चुंबन घेतलेस. तुझ्या त्या मायेच्या चिमुकल्या हातांनी हृदयात उमटलेले प्रेम कितीही दुर्लक्ष केलं तरी ते आटणार नव्हतं आणि क्षणातच पुन्हा धाडधाड पावलं जिन्यावर आपटत तू निघून गेलास. आणि बाळा, त्यानंतर काही क्षणातच माझ्या हातातून पेपर गळून पडला आणि एका भयंकर विदारक सत्याची जाणीव मला झाली. काय होतं ते सत्य? मला लागलेली घाणेरडी सवय, तुझ्यातील फक्त दोषच शोधण्याची घाणेरडी सवय, तुझ्याशी सतत कठोर शब्दात बोलण्याची सवय. माझा मुलगा असण्याचं हेच फळ मिळालं ना तुला? असे नाही की माझं तुझ्यावर प्रेम नाही, पण असं आहे की मी तुझ्याकडून जरा जास्तच मागण्या करतो. मी तुला माझ्याच वयाच्या फुटपट्टीने मोजतो. आता माझ्या लक्षात येतं की तुझ्यामध्ये सुद्धा अनेक चांगले गुण आहेत. तुझ्या आकाराने छोटे असलेले हृदय खूप विशाल आहे, इतके की जणू दूरवर पसरलेल्या पर्वतरांगांवर त्यानेच पांघरून घातले आहे. मी तुझ्यावर इतकं रागवून सुद्धा तू मला ज्या प्रेमाने आलिंगन दिलंस त्यावरून त्याची प्रचिती येते. बाळा, म्हणूनच मी इतक्या अंधारात गुपचूप तुझ्याजवळ लाजेनं मान खाली घालून गुडघे टेकवून बसलो आहे. अत्यंत दुबळ्या मनाने घेतलेले हे प्रायश्चित्त आहे. मला माहिती आहे, जरी हे सगळं मी तुझ्यापाशी तू जागे असताना बोललो असतो तरी तुला ते समजले नसते, कारण तू अजान आहेस. पण मी तुला एक वचन देतो, उद्या मी तुझा खराखुरा बाप बनणार आहे, एक प्रेमळ पिता. मी तुझ्याशी दोस्ती करणार आहे आणि तू जे जे सोसतोस ते सगळं मी पण सोसणार आहे. तू हसलास की मी पण हसणार आहे. माझ्या तोंडून जर काही वेडेवाकडे शब्द बाहेर पडले तर मी पण माझी जीभ चावणार आहे. मी सतत एक गोष्ट माझ्या मनात तेवत ठेवणार आहे की तू अजान बालक आहेस, फक्त लहान मूल आहेस. माझे फार चुकले की मी तुझ्याकडून एखाद्या मोठ्या माणसासारख्या अपेक्षा केल्या, पण आता मी तुला तुझ्या कॉटवर थकून भागून झोपलेला पाहतो तेव्हा तू किती लहान आहेस ते माझ्या लक्षात येत आहे. कालपर्यंत तर तू तुझ्या आईच्या पदराशी खेळणारा, तिच्या मांडीवर झोपणारा, खांद्यावर डोके ठेवणारा लहान बालक होतास. मी तुझ्याकडून फार जास्त अपेक्षा केली, फार फार फारच जास्त. लेखक म्हणतात, लोकांची निंदा करण्यापेक्षा आपण त्यांना समजून घेऊ, ते असे का वागले त्याचा भाव समजून घेण्याचा प्रयत्न करू, त्याचा आपल्याला काय फायदा होईल. टीका करण्यापेक्षा विचारपूर्वक पूर्वनियोजन करून वागल्यास सहानुभूती, सहनशक्ती आणि औदार्य यांच्यात वाढ होते. सर्व बाजूंनी नीट समजावून घेणं म्हणजेच क्षमा करणं होय. डॉक्टर जॉन्सन म्हणतात तसं, देव स्वतःसुद्धा त्या माणसाच्या शेवटच्या दिवसांपर्यंत त्याच्याबद्दल काही निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळं टीका करू नका, निंदा करू नका आणि तक्रारही करू नका. या पुस्तकात अजून बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत ज्या की आपण पुढच्या भागात बघणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.